मौजे लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur येथे एका छोटा हत्ती अर्थात टाटा कंपनीचा यामध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखू अवैधरित्या वाहतूक करीत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्याने सदरील ठिकाणी पोलीस पथक यांनी छापा कारवाई केली. मौजे लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur येथील ममता हॉस्पिटल समोरील रोडवर एक छोटा हत्ती टाटा कंपनीचा यामध्ये वरील बाजू न दिसण्याकरिता पिवळ्या रंगाच्या ताडपत्रीने बांधून जात असताना संशयास्पद पद्धतीने आढळून आलाय. तर सदरील वाहनास पोलीस पथकाने थांबवून खात्री केली असता वाहनामध्ये मानवी शरीरास अपायकारक असलेले प्रतिबंधित सुगंधित तंबाखूचे 500 ग्राम वजनाचे पॅकेट अशा 30 खोक्यांमध्ये भरून वाहतूक करीत असताना आढळून आले. तर सदरील पॅकेटची खात्री केली असता त्यामध्ये मानवी शरीरास अपायकारक असलेले प्रतिबंधित सुगंधित तंबाखू मिळून आले आहे. तर सदरील मालाची एकूण किंमत 9 लाख रुपये असून छोटा हत्ती टाटा कंपनीचा MH 13 DQ 1958 किंमत 5 लाख असे एकूण 14 लाख रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरील कारवाईमध्ये वाहन चालक सुनील पांडुरंग गावडे राहणार नागनाथ मंदिराजवळ मोहोळ, दादा वसंत मोहरे राहणार नागनाथ मंदिराजवळ मोहोळ असे बेकायदेशीर माल वाहतूक करताना मिळून आले आहेत. तर सदरील मालाबाबत खात्री केली असता सदरील माल हा इसम गणेश पंडित राहणार येळे बस्ती पंढरपूर तुकाराम कोळी यांना देण्याकरिता घेऊन आलेल्या आरोपितांनी कबूल केलंय. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा नंबर 736/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 223, 274, 275 व 123 सह अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 चे कलम 26(2) चे 1 व 2, 26(2) चे 4, 27(3) E आणि 59 याप्रमाणे या चारही इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सदरील कामगिरी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक Solapur ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर उपविभाग पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अब्दुल हमीद शेख, पोलीस हवालदार निलेश रोंगे, पोलीस हवालदार Mahesh Kamble, police constable Rahul Londhe, police constable Vinod Shinde आदींनी पार पाडली. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.